नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, आदिवासी विकास विभाग परीक्षेच्या सर्व पदांचे हॉल तिकीट आता उपलब्ध झालेले आहेत. उमेदवार आता आपल्या प्रोफाईलमध्ये लॉग इन करून आपले प्रवेशपत्र डाउनलोड करू शकतात. आदिवासी विकास विभाग परीक्षेचे हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम या अधिकृत संकेतस्थळावर जायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. त्यानंतर IBPSच्या या अधिकृत संकेतस्थळावर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर स्क्रीनवर दिसत असलेला कॅप्चा चौकटीत भरून लॉग इन या बटनावर क्लिक करा. आता तुमचे हॉल तिकीट स्क्रीनवर ओपन होईल. उजव्या कोपऱ्यात वरती दिसणाऱ्या प्रिंट हॉल तिकीट या बटनावर क्लिक करून तुम्ही तुमचे हे हॉल तिकीट PDF स्वरूपात तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.